1 कोटी 60 लाखाचा दरोड्यातील आरोपींना अटक, दीड कोटीच्या लुटीचा गुन्हा उघड, दोघे जाळ्यात, 48 लाख हस्तगत. जळगाव जिल्ह्यातील धरणगाव तालुक्यात 3 दिवसांपूर्वी सिनेस्टाईल दरोड्याची घटना घडली होती. 6 दरोडेखोरांनी एका कापूस व्यापाऱ्याचे 1.5 कोटी रुपये रस्त्यात कार अडवून भर दिवसा लुटून नेले होते. या घटनेमुळे संपूर्ण जिल्ह्यात एकच खळबळ उडाली होती. पण जळगाव पोलिसांनी अवघ्या काही तासातच हा गुन्हा उघडकीस आणलाय. या प्रकरणी 2 दरोडेखोरांना अटक करण्यात आली आहे. अनिल भानुदास कोळी आणि दर्शन भगवान सोनवणे अशी अटक केलेल्या दोन्ही दरोडेखोरांची नावे आहेत. दोघे जळगाव जिल्ह्यातल्या यावल तालुक्यातील विदगावचे रहिवासी आहेत. दोघेही सराईत गुन्हेगार आहेत. पोलिसांनी आरोपींकडून 48 लाख रुपये, चोरीची वाहन जप्त केले आहे. या गुन्ह्यात सहभागी असलेले त्यांचे 4 साथीदार फरार असून पोलीस चौघांचा शोध घेत आहेत. चोरीला गेलेली रोकड ही धरणगाव तालुक्यातील बौद्ध शिवारात असलेल्या दुर्गेश इम्प्लेक्स कॉटन जिनिंगची होती अशी माहिती मिळाली आहे. या घटनेतील मुख्य आरोपी अनिल कोळी हा सराईत गुन्हेगार आहे. यापूर्वी एका गुन्ह्यात कारागृहात असताना त्याची मुंबईतील गुन्हेगाराशी ओळख झाली होती. याच ओळखीचा फायदा त्याने धरणगाव येथे दरोडा टाकण्यासाठी केला. कापूस व्यापाऱ्याच्या कंपनीवर त्याने महिनाभर पाळत ठेवली होती. त्या कंपनीत पैसे केव्हा आणि कसे आणले जातात याची खात्री झाल्यानंतर त्याने या दरोड्याची सुपारी मुंबईच्या गँगला दिली होती. मात्र दरोड्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवताच मुख्य आरोपी अनिल कोळी आणि त्याचा साथीदार दर्शन सोनवणे या दोघांच्या मुसक्या आवळण्यात यश मिळाले आहे. उर्वरित आरोपी फरार असून पोलिसांचा शोध घेत आहेत. विशेष पथक रवाना करण्यात आले आहे. आरोपी लवकरच गजाआड असतील असे डॉक्टर रेड्डी यांनी सांगितले आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या INDIA STAR 1 NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star 1 news, Dharangaon, Jalgaon.